Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज लक्ष्मीपूजन आहे, तर लक्ष्मीपूजन मी पूजा वगैरे केली, सगळं आरती वगैरे केली आता मी. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची आणि समृद्धीची आणि भरभराटी जावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आता मी तुम्हाला माझी पूजा वगैरे सगळं काही दाखवलं. तर हे बघा, माझी इथली देवाऱ्याची पण पूजा झाली आणि मिस्टर पण आले आणि तुम्हाला दाखवते मी कसं लक्ष्मीची पूजा केली आहे ती. हे बघा, इकडे आपला हा सगळा असा फराळ लावलेला आहे. इथे आपला हा सुक्का मेवा आहे सगळा. इथे 5 फळं जी लक्ष्मीला लागतात ती, डाळिंब वगैरे. आणि हे बघा, इथे असा मी कलश मांडून लक्ष्मीची पूजा केलेली आहे. इथे आपले गणपती बाप्पांची पहिली पूजा केलेली आहे. हे बघा, इथे लक्ष्मीला खडी साखरचा नैवेद्य लागतो ते. आणि लक्ष्मीपूजनच्या आत्ताच मी अनारसे केले. ही रेसिपी तुमच्याशी मी शेअर नाही केली. हे अनारसे, हे आपले लाह्या आणि बत्ताशे, हे आपले जे काय आहे ते चांदीचं आणि हे सोन्याचं हे सगळं गिफ्ट मिळालेलं होतं मला, ते आहे ते सगळं मी ते हे बघा पूजेला लावलं आहे. हे आपट्याचं पान, बेलाचं पान आहे चांदीचं, ही वैभव लक्ष्मी आहे सोन्याची, ही महालक्ष्मीचं ह्याचं आपलं वैष्णवी देवीचं आहे. हे बघा, हे असं. हे आपलं इथे टीपॉय, हे बघा, हे मी असं इथे डेकोरेट केले. आपली ही याची देवाची पूजा केली, रोज जसे आपण करतो मंदिरातले देव आहेत त्यांची पूजा. इथे आपले स्वामींची पूजा, इथे साईबाबांची पूजा वगैरे केली. आणि मी आता तुम्हाला बाहेर माझं मी दरवाजामध्ये जे केलेलं आहे ते दाखवते. अशी मी एक छोटीशी आपली नाजूक अशी रांगोळी काढलेली आहे इथे. हे हा दिवा लागला नाही आहे.
इथे बघा. हे असे. हां, हे असं माझ्या दरवाजातलं. हे बघा, आमच्या फ्लोअरची लाईटिंग. ही सगळी तोरण आम्ही लावलेले आहेत. हे माझ्या दरवाजातलं.
नाही, माझं तिकडे आहे. चुकलं तिकडे पैसे.
छान.
आमची शेव.
नाशिकवाल्यांची शेव खावा.
इंदिरा गांधी.
आज आमच्या सोसायटीत आम्ही सगळे एकत्र होऊन दिवाळीचा दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी असं साजरा करतो सगळेजण.
होममेड.
मी तुम्हाला आज छोटासा माझा व्हिडिओ केला मी लक्ष्मीपूजनचा, जास्त मोठा नाही केला. घरातली माझी लक्ष्मी पूजा पूजा करताना दाखवलं आणि लक्ष्मीपूजन कशी मांडली ती दाखवली. थोडी सोसायटीत खाली गेलेली. सोसायटीत पण आमच्या दिवाळीचं सगळे एकत्र येऊन दिवाळी आम्ही हे करतो, म्हणजे फराळ घेऊन येतात आणि सगळे सेलिब्रेशन करतात. सगळेजण गळे वगैरे भेटतात वगैरे, शुभेच्छा एकमेकांना देतात मस्तपैकी. तर आता मी वरती आले तर म्हटलं आता कुकर वगैरे लावून झालं आहे माझं, चपात्या करायच्या आहेत मला. तर आता मी म्हटलं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. फटाक्यांचा पण आवाज भरपूर येतो आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट छोटा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.